सोनवणे शैक्षणिक संकुलात सावित्रीबाई फुले जयंती व स्वर्गीय गोविंदराव नाना सोनवणे पुण्यतिथीनिमित्त आदरांजली. अंदरसूल शिक्षण प्रसारक मंडळ संचलित मातोश्री शांताबाई गोविंदराव सोनवणे English Medium School, Semi English Medium, Junior College व सिनियर कॉलेज, अंदरसूल येथे सावित्रीबाई फुले यांची 195वी जयंती व सहकार महर्षी स्वर्गीय गोविंदराव नाना सोनवणे यांच्या 16व्या पुण्यतिथीनिमित्त आदरांजली अर्पण करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष अरुण भांडगे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून वेदांत राजेंद्र गायकवाड हे होते. कार्यक्रमाची सुरुवात सावित्रीबाई फुले व स्व गोविंदराव नाना सोनवणे यांच्या प्रतिमेला पुष्पमाला अर्पण करून करण्यात आली. त्यानंतर वेदांत गायकवाड यांच्या हस्ते सहकार महर्षी स्वर्गीय गोविंदराव नाना सोनवणे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आले. त्यानंतर मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. त्यात प्रथम वेदांत गायकवाड यांनी MBA Pharmaceutical Management, NIPER, Hyderabad येथून संपादन केल्याबद्दल संस्थेच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच ज्ञानेश्वर घोडके यांची गटसचिवपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे सत्कार करण्यात आले. तसेच मूकबधीर विद्यार्थ्यांसाठी शाळेतील विद्यार्थी व शिक्षकांनी रोख रक्कम जमा करून संस्थेतर्फे एक मदतीचा हात म्हणून मायबोली संस्थेच्या संतोष कोकाटे व सुखदेव आहेर यांना रोख रक्कमचे पाकिट सुपूर्द केले. तसेच विभागीय थाय बॉक्सिंग स्पर्धेत प्रथम क्रमांकाची मानकरी श्रेया शिंदे व द्वितीय क्रमांकाचे मानकरी चैतन्य सोनवणे, ओम वाघ व श्रुती शिंदे यांचा सत्कार करण्यात आला. सर्व विद्यार्थ्यांना शिक्षक राजेश कांबळे व साक्षी देशमुख यांनी मार्गदर्शन केल्याबद्दल संस्थेच्या वतीने त्यांचे सत्कार करण्यात आले. तसेच तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनात द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक पटकावलेले शिक्षक अजीम पटेल व तृतीय क्रमांकाचे पारितोषिक पटकावलेले राजवीर सोनवणे, ओवी सोनवणे, आराध्या राजुळे व मार्गदर्शक शिक्षिका नीलिमा देशमुख यांचे सत्कार संस्थेच्या वतीने करण्यात आले. तसेच प्रणाली ढमाले हिने माझे गुरु माझा आदर्श स्पर्धेत प्रथम क्रमांकाचे पारितोषिक मिळविल्यामुळे तिचा सत्कार करण्यात आला. तसेच जू कॉलेजच्या प्राध्यापिका वैशाली शिंदे यांनी तालुका विज्ञान प्रदर्शनात प्रथम क्रमांक पटकावल्याबद्दल व जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनासाठी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच शिक्षिका सुजाता भागवत यांनी तालुका विज्ञान प्रदर्शनात द्वितीय क्रमांक पटकावल्याबद्दल व शिक्षक महेश मेहेत्रे यांनी तृतीय क्रमांक पटकावल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. यानंतर इंग्लिश मीडियमचे विद्यार्थी ओजस आमोदकर, पियुष गायकवाड, देवांश खैरनार व विद्यार्थिनी ईश्वरी एंडाईत, तसेच सेमीची विद्यार्थिनी सुप्रिया काळे व इंग्लिश मीडियमच्या शिक्षिका माधुरी माळी, अर्चना एंडाईत व नीलिमा देशमुख यांनी सावित्रीबाई फुले व स्वर्गीय गोविंदराव नाना सोनवणे यांच्या जीवनचारित्र्यावर भाषणे केली.
त्यानंतर विद्यार्थिनी खदीजा खान, स्नेहल देशमुख व कवयित्री शोभा निकम यांनी सावित्रीबाई फुले व स्व गोविंदराव नाना सोनवणे यांच्या जीवनकार्यावर स्वरचित कविता सादर केली. त्यानंतर इयत्ता सातवी व आठवीच्या विद्यार्थिनींनी सावित्रीबाई फुले यांनी मुलींसाठी शिक्षणाचे दारे उघडून दिल्याबद्दल ड्रामा सादर केला. यानंतर सेमी इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थिनींनी स्वर्गीय गोविंदराव नाना सोनवणे यांच्या जीवनपटावर कविता सादर केली. त्यानंतर वेदांत गायकवाड यांनी विद्यार्थ्यांना उद्देशून सांगितले की आपण आपल्या आई, वडील व शिक्षकांचा मान सन्मान करावा, तसेच चिकाटी, जिद्द व मेहनतीने आपले ध्येय पूर्ण करावे. अध्यक्षीय भाषणात अरुण भांडगे यांनी सावित्रीबाई फुले व स्वर्गीय गोविंदराव नाना सोनवणे यांच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकला. तसेच शाळेतील विद्यार्थी व शिक्षकांनी केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल त्यांचे अभिनंदन केले. सदर कार्यक्रमास अंदरसूल शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष सुदाम सोनवणे, सरचिटणीस अमोल सोनवणे, खजिनदार मकरंद सोनवणे, सहचिटणीस मयूर सोनवणे, प्रशासकीय अधिकारी प्राध्यापक RB Gaikwad, जीवन गाडे, आकाश सोनवणे, जनार्दन जानराव, माजी सरपंच तथा विद्यमान सदस्या सौ विनीताताई अमोल सोनवणे, रामनाथ काका एंडाईत, पालक सलीम पटेल, सुरेश वाघ, अर्जुन ढमाले, किरण शिंदे, नीलम शिंदे, सुजाता राजुळे, सविता शिंदे, प्रिन्सिपल अल्ताफ खान, प्राचार्य सचिन सोनवणे, मुख्याध्यापिका जयश्री परदेशी, प्राचार्या डॉक्टर सुवर्णा कदळग, शिक्षक अझहर खतीब, दीपक खैरनार, गणेश सोनवणे, सचिन घोडके, शर्मिला पवार, सुनीता वडे, साक्षी देशमुख, तेजश्री सोनवणे सह सर्व शिक्षक, विद्यार्थी व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षक अमोल आहेर यांनी केले, तर आभार शिक्षक दीपक खैरनार यांनी मानले.